नमस्कार, मी डॉ. सचिन झांबरे, न्यूमरोलॉजिस्ट, वास्तू कन्सल्टंट अँड ॲस्ट्रॉलॉजी. अजून पण जर कोणी माझं चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जे तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक्स करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. म्हणजे ही जी मी माहिती सांगतोय, जे शास्त्र सांगतोय ते सर्वांपर्यंत पोहोचेल. आता नवरात्रामध्ये सध्या नवरात्र चालू आहे. नवरात्रामध्ये बरेच जणांनी मला बऱ्याचचा फोन आला, कमेंट्स आल्या की मला बरेच जणांनी विचारलं की नवरात्राचे 9 दिवसाचा उपवास कधी सोडायचा. आता ॲक्च्युली नवरात्र मी 2-3 व्हिडिओमध्ये मी नवरात्राला पूर्ण माहिती सांगितलीच आहे. धर्मसिंधू ग्रंथ व देवी भागवतमध्ये सांगितले, नवरात्रे नवन्नानी बीजकृत्य पवित्रितः देवी पूजा समारंभ्य धनधान्य समृद्धे. म्हणजे 9 धान्य आपण जे पेरतो ते धनधान्य समृद्धीचे प्रतीक असतात. 9 दिवस 9 धान्य, 9 दिवस असतात, 9 धान्य असतात, 9 रात्र असतात. म्हणजे नवग्रहांचे शमन म्हणून ते नऊ धान्य करतो. नवदुर्गाची आराधना आणि धान्य समृद्धीचे प्रतीक असे हे नवरात्र. अशा या नवरात्राचे उपवास आता जर देवी भागवतामध्ये 7व्या स्कंदामध्ये सांगितलं आहे, नवमी दिने तो संपूजन दशम्यांत होम आचरणम ततो ततो ज्ञादिते भोजितम वृत्तम संपूर्ण बिंबते. नवमीला पूजन, दशमीला हवन आणि उपवास सोडायचा असं त्याला सांगितलंय. म्हणजे नवमीला हवन सांगितलंय आणि दशमीला तुम्ही उपवास सोडायचा असं धर्मसिंधू निर्णय ग्रंथामध्ये सांगितलंय. तसंच परत अजून जर धर्मसिंधू निर्णय ग्रंथ जर बघितला तर नवम्यां कुमारी पूजनम कृत्वा भोजितम असं त्याच्यामध्ये वर्णन केलंय. म्हणजे वैष्णव समाजामध्ये किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये अशी पद्धत आहे की 9 दिवसापर्यंत उपवास करायचा आणि दशमीला सोडायचा. तर काही काही जण हे अष्टमीला होम करतात, नवमीला कन्यापूजन करतात आणि कन्यापूजन झाल्यावरती उपवास सोडतात. मग असा उपवास तुम्ही तुमच्या कुलधर्माकुळाच्या तुम्ही जी पद्धतीने सोडत आला त्याप्रमाणे तुम्ही सोडू शकता. शक्यतो नवव्या दिवशी आपण कुमारी पूजन करतो. कुमारी पूजन झालं की संध्याकाळी नवमीला उपवास सोडतो आणि दशमीला जे दसऱ्याला जो असतो, दसऱ्याला जे काही तुमची पूजा असते त्याप्रमाणे तुम्ही पूजा नैवेद्य करू शकता. म्हणजे उपवास हा नवमीला संध्याकाळी सोडायचा आहे, कारण की अष्टमीला होम असतो. आणि माळा कशा घालायच्या, तर आता अष्टमीला होम झाल्यानंतर काही काही ठिकाणी अशी पद्धत आहे की रात्री 12 वाजता किंवा रात्री 12, शक्यतो 12 नंतरच की नववी माळ चढवतात आणि घट 5 जणी थोडासा ऐरा असा उदे उदे म्हणतात आणि थोडासा घट असा हलवतात. मग तिथंच ॲक्च्युली होमामध्ये पूर्णाहुती पडली मग तिथं नवरात्र उठते. म्हणजे अशा प्रकारे आणि कुमारी पूजन करून आपण उपवास सोडतो. म्हणजे 9व्या दिवशी तुम्ही उपवास सोडायचा आहे. आणि ह्या वेळेस लक्षात ठेवा, ह्यावेळेस 11 दिवस नवरात्र आहे, त्यामध्ये 10व्या दिवशी नववी माळ आहे. मग 9व्या दिवशी तुम्ही 9 कुमारिका जेवायला घाला. 9 कुमारिका तुम्हाला नाही जमलं तर एक तरी कुमारिकेचं पूजन करा आणि आरती करा, देवाला नैवेद्य दाखवा आणि तुम्ही यथासांगप्रमाणे उपवास तुमचे पारणं सोडू शकता. धन्यवाद.